नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ध्वनीदर्शक शब्द. ध्वनीदर्शक किंवा आवाजदर्शक शब्द म्हणजे काही पशु पक्षी प्राणी यांचे विशिष्ट आवाज असतात किंवा काही वस्तूंचे विशिष्ट आवाज, तर त्याला म्हणतात ध्वनीदर्शक शब्द. आपण पाहूया. कबूतर, पारवा, त्याचा आवाज आहे घुमणे. कुत्र्याचे भुंकणे. कावळ्याची कावकाव. कोंबड्याचे आरवणे. कोल्ह्याची कोल्हेकुई. गाईचे हंबरणे. घोड्याचे खिंकाळणे. चिमणीची चिवचिव. बेडकाचे डरावणे. मांजरीचे म्याव म्याव. म्हशीचे रेकणे. मोरांची केकावली. वाघाची डरकाळी. सापाचे फुसफुसणे. हत्तीचे चित्कारणे. सिंहाची गर्जना. अश्रूंची घळघळ. घंटांचा गणगणाट. डासांची भुनभुन. ढगांचा गडगडाट. तलवारीचा खणखणाट. तारकांचा चमचमाट. नाण्यांचा छनछनाट. पक्ष्यांचा किलबिलाट. पाण्याचा खळखळाट. पावसाची रिमझिम किंवा रिपरिप. पैंजणाची छुमछुम. बांगड्यांचा किणकिणाट. रक्ताची भळभळ. विजांचा कडकडाट. पानांची सळसळ. पंखांचा फडफडाट. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील.